नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. महाराष्ट्रातल्या अकरा लोकसभा मतदारसंघात आज मतदान सुरू आहे तिसऱ्या टप्प्यातलं, आणि याच धामधुमीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अहमदनगर येथे शिर्डी व अहमदनगर या दोन मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. आणि या जाहीर सभेमध्ये नरेंद्र मोदींनी जे काँग्रेसवर वार केले आहेत त्यामुळे काँग्रेस अतिशय बेजार झाली आहे. घटना आहे महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जो एक आरोप केला की हेमंत करकरे यांची हत्या ही कसाबच्या बंदुकीच्या गोळीने झालेली नसून आर एस एस समर्थक पोलिसाच्या गोळीने ती झाली आहे असा त्यांनी दावा केला. एका अर्थाने कसाबला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न वडेट्टीवारांनी केला. पाकिस्तान सरकारने हे ॲक्सेप्ट केलंय की कसाबनी, आता कसाबला फाशी देण्यात आली, सगळं आपल्याला माहिती आहे. आत्ता हे सगळं करणं मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी, मुस्लिमांचं लांगुलचालन करण्यासाठी वडेट्टीवारांनी हे विधान केलं. हे विधान केल्यानंतर तातडीने काँग्रेसच्या मंडळींनी हे नाकारलं, ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे असं घोषित केलं. पण वडेट्टीवार आपल्या मतावर ठाम आहेत, सारवासारव करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नेमका हाच मुद्दा पकडत नगरच्या सभेमध्ये पंतप्रधानांनी काँग्रेसवरती मोठा हल्ला केला की जे शहीदांची बाजू, शहीदांची देशासाठी ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं त्यांचं बलिदान फोल ठरवण्याचा प्रयत्न काँग्रेस करते. पाकिस्तानच्या मंडळींनी जे ॲक्सेप्ट केलंय ते काँग्रेसची मंडळी ॲक्सेप्ट करत नाही आहेत. म्हणून काँग्रेसच्या भाषणावरती, धोरणावरती सीमेपलीकडे म्हणजे पाकिस्तानमध्ये असलेले समर्थक ते खुश आहेत की आपली भूमिका ते मांडतायत. आणि इंडी आघाडीच्या वतीनं जे काही सुरू आहे ते कसं आपल्या देशासाठी घातक आहे असा थेट हल्ला मोदींनी केला.
दुसरा त्यांनी मुद्दा सांगितला, लालू प्रसाद यादव हे चारा घोटाळ्यात जे आरोपी आहेत, न्यायालयाने त्यांच्यावरती आरोप केलाय, सिद्ध झालाय, ते लालू प्रसाद यादव मीडियाच्या समोर सांगतायत. ते काय सांगतायत की जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर आम्ही मुस्लिमांना आरक्षण देऊ, शंभर टक्के मुस्लिमांना आरक्षण देऊ. आता यात मोदींनी सवाल उपस्थित केला आहे, शंभर टक्के आरक्षण कोणाला आहे? एस सीला आहे, एस टीला आहे, ओ बी सीला आहे आणि आर्थिकदृष्ट्या मागासांना आहे. आता शंभर टक्के मुस्लिमांना जर आरक्षण द्यायचं असेल तर या मंडळीचं आरक्षण हिरावून घेऊन ते द्यावं लागेल एक. आणि घटनेत ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येणार नाही असं सांगितलंय, ही मंडळी बाबासाहेबांचं संविधान बदलायला निघाली आहेत. ही मंडळी संविधान बदलायला निघाली आहेत, ऑन रेकॉर्ड आहे. काँग्रेसच्या बरोबर त्यांची आघाडी आहे आणि हे भाजपवरती आरोप करतायत की चारशे पार झालं तर संविधान बदलतील. पंतप्रधानांनी हा जो पलटवार केला आहे त्यामुळं काँग्रेसची मंडळी अतिशय बेजार झालेली आहेत. या दोन्ही आरोपांना काँग्रेस कसं उत्तर देतं? मोदींनी असं सभेत म्हटलं की या भूमिकेमुळे काँग्रेसला एक तरी जागा येऊ दिली पाहिजे का? जे आपल्या देशाच्या विरोधात काम करतायत अशा मंडळीचं आपण समर्थक करणार आहात का, असा थेट सवाल त्यांनी जनतेला विचारलाय. काय होतंय प्रचारात ना, मोदींना काँग्रेसची मंडळीच मुद्दे देत आहेत, रोज एक नवा मुद्दा देत आहे, स्वतःहून मुद्दे देत आहेत की या मुद्द्यावर तुम्ही बोला. काय होतंय की काँग्रेसच्या मंडळींना ते घाबरून गेलेली आहेत. काँग्रेस न जात पर न पात पर, मोहर लगाओ हात पर, ही काँग्रेसची जुनी घोषणा ते अजून देत आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की फक्त काँग्रेसला जातीचीच मतं पाहिजेत. मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्याची एकही संधी काँग्रेस सोडत नाही. त्यांना एक गठ्ठा मतं पाहिजेत, त्यासाठीची ही धडपड आहे. आणि हे आवाहन काय करतायत? न जात पर न पात पर. अरे तुम्ही जातीवरचंच राजकारण सुरू आहे आणि आवाहन मात्र हे जे नाटक चालू आहे त्या नाटकावरती मात्र मोदींनी बोट ठेवलेलं आहे, वर्मावर बोट ठेवलेलं असल्यामुळं यातून काँग्रेस सुटका कशी करून घेणार? पुढच्या चौथ्या पाचव्या टप्प्यामध्ये आणि नंतरच्या टप्प्यामध्ये काँग्रेस या सगळ्या प्रश्नांतून आपली सोडवणूक कशी करून घेणार, हा देशभर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.